आता डोळा सुद्धा खायला बसला ऊसाचा. इथला नुसता फुफाटा काढलाय, पुढून वर सांगायला लागला, त्याची शिटच मोल्ड. हे बा, ब्रेकचं वायर आहे आणि लाईटीचं वायर आहे, इथं चिटकत आणि अशी वायर मागणी. मी सुमित, स्वागत आहे तुमचं मराठी ब्लॉग मध्ये. बा, आजच्या ब्लॉग मध्ये काही काम बी नाही आणि काहीच नाही. बाई ऊस खात बसलाय. मी बी आता इथं ऊस खाल्लाय, लगेच ऊस खाल्लेल्याला चुट्ट्याला लागल्यात मुंग्या. हे बघ, आज काहीच काम नाही, काहीच नाही बा. मग आम्ही दोघं बी बसलेलो इथं आज. ब्लॉगला बी काही काम नाही. काय करायचं आहे ते मग तू तू काय करायचं? तो आवाज इतका लांब येत नाही. त्याचा संपना तूच कवर खातोय काय नाही. त्याला दिवसाला एक उ- दहा बारा कांदे लागतात ऊस खायला. आता हे बा, त्याची शाळा आहे आज सोमवारी, तरी गडी इथंच जायचा होता आज
कॉलेज नाही का?
कॉलेज. अरे कवर होतोय तू ऊस खायचा होतो का नाही आजचे दिवस? आता डोळा सुद्धा खायला बसला ऊसाचा. इतना नीच आदमी तू, इतना नीच, तुझको शर्म नहीं आती? वायला गेलाय आपण. नखरे बा त्याचे नखरे. चैतू दुकानाला आता मी त्याला भोकावणार आहे. <laughs> कसं डचकलंय. आता हेवी ड्रायव्हर मारणार आहे झिरो. नाही येत मारता. नुसता फुफाटा काढलाय, फुफाटा उडून गेलाय, पण झिरो काय आला ना, नुसता रस्ता उकरीलाय. झिरो गोल असतो तो, कुणी असा मारला होता अर्धा. बघा, आता आम्ही चाललो लिबुण्यात, असंच चाललो तर काही नाही.
तेवढं वजन मी
बघा, माग बसून चाललोय मी. चलो,
गाडी घेत.
मला गाडी बी येत नाही, तुला तर येते ना? बा, बाजार करून गडी आलाय. शेवगावच्या बाजाराला गेला काल. त्याला दाखायचं होतं ना, तो गेला. अरे आपण नाही रे, खरंच उतरा. काय करता इथं एवढं की हेवी ड्रायव्हर हळूहळू इथं मारायची दगड आहे. हळूहळू वर सांगायला लागला, त्याची शिटच मोल्ड.
कुठून बा इथून एवढ्या चढावून सांगायला लागला, त्याच्या पप्पाने व्हिडिओ बघितला का असा ठोकायला लावतो. फोक मी दाखला नाही व्हिडिओ, इथं वरून सांगायला लागला तिथं. बा आता जुगाड करतोय, कर जुगाड. मग आपण आलो आता लिमोन्या पैसे.
कर ले जुगाड, कर ले, कर ले कोई जुगाड.
इतना अच्छा गाता है तू, हमें क्यों मालूम नहीं? सच में क्या है? आता सांगे बरं इथून. अरे इथून कमन नाही आणलं? औ आता ह्यो जर ब्लॉग तुझ्या पप्पांनी बघितला आता हे आणि ते तो स्टंट मारित आता कोणचे ते झिरो कट आणि सीट, मग काय होईन तो घरी गेल्यावर? औ चटणी होईन का बुकना करतीन तेव्हा? बा तुम्हाला हे दाखायचं राहिलं बा. हे सायकलीला खुळखुळा झालाय, काय बसल्या बा गठ्ठू आणि लाईट लागती, ब्रेक लागल्या बा. तुम्हाला दाखतो आता की बा तू हात काढ. हम्म, लाव लाव ना. हा लागती बारीक, लागती बारीक. हो खो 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 लागती. तेव्हा इथं सिस्टीम बिडल बांधाव की अशी वायर जोडीत. हे बा हो ब्रेकचं वायर आहे आणि लाईटीचं वायर आहे, इथं चिटकत आणि अशी वायर मागं नेलेत त्यांनी, ते केलंय मागची लाईट. लाव बरं दिसेना मी एवढी बारीक बसली.
चार्जिंग नाही ना गट्टूला.
तुला चार्जिंग आहे का?
त्याकडल्या त्या लाईटी नाही का नको.
कोणच्या लाईटी? हा काय बी नाही. बॅग बांधलंय. ओय, काय बॅग बांधलंय, सुटलंय बा. ये तो ये तो सच है कि सीट नहीं रहा अब.
अरे गप ना. मी काय बोलू?
आता टोबीने बांधितोय गडी. चला आता मीच त्याला बांधून देतो. त्याला काय आता ते आहे नंतर मग आपला व्हिडिओ काढा.
बाहेर जाऊ इकडे. थांब ना, मी बांधून बघतो. ए यार, थांब ना, सुटत राहू दे. हे बघा आता ह्यो बांधतोय, मला काय जमलं नाही,
तुला बांधाव कसं कळत ते
ह्याला काय जमत आहे बघू. बघा बिचारा माणसाला साधन सोपं बांधून देतोय ह्यो. इतकं तर हे
बिचारा माणूस होय, इतका खेळ हे हो माणूस. टेंगे टेंगे
अरे तू टेंगे टेंगे पण नीट बांधलंच नाही. टेंगे टेंगे
सुटलं तर बोल. बीस साल का तजुर्बा है मुझे. डॉक्टर झटका
बघा बघा कसं बोलतोय.
कोणता आहे ते झटका?
पाहू शकता आपण आता सायकलीला आता ह्यो बांधितोय.
सीट सुद्धा निघणार नाही. नात करते का, यावाच लागतंय ब्लॉग बनायला. आणि जर तोंडावर पाडा काय आपटलं तर माझ्याकडं नाही ना, तिथून उतरतो तुपली. आपटल्या बिपाटल्या मला सांगायचं नाही. भ्याला आता थोडासा. अरे गो बाय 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 वा, हे तो बडा खिलाडी निघला. आम्ही घरापाशी आलेलो इथं माघारी लिमण्यापासून असंच तर सीट मोडलं, तिथे गेलो ते फिट करून. चलो आता ब्लॉगची होणार आहे एंडिंग.
आता एंडिंगच होणार सर.
सरला याच्या माहीत व्हायला पाहिजे कसं इकडं ढोलपुरीला, इकडं ते ढोलपूरवरून आलाय इथं कसल्या. ए हात सोडून चालल्या मग फटकीन तुला मी, माझी मपल्या पलटी करतो. मगाचा आपटलं याच्या. बास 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 बास, आलोत घरी. चल जायला, आज मी तुला ब्लॉगची एंडिंग करायला देतो. हं, मी सांगतो तसं म्हणायचं. हं. धरा असं मोबाईल एखादच धर ना. असेच नवीन नवीन
असेच असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा मराठी ब्लॉग.
तर मी जे म्हणतोय ते बघ माझ्या म्हणा. असेच नवीन नवीन मराठी ब्लॉग बघण्यासाठी
असेच नवीन नवीन मराठी ब्लॉग बघण्यासाठी लाईक आणि फॉलो करा.
लाईक आणि फॉलो करा. भेटूया उद्या सकाळी अशाच अशाच मराठी नवीन ब्लॉग मध्ये.
भेटूया उद्या सकाळी आठ वाजता. धन्यवाद. अशाच नवीन मराठी ब्लॉग मध्ये. ऊ.
ओके.